शरद पवारांनी आपला नवा अभिनेता मैदानात आणलाय, ज्याचं नाव आहे बाबा आढाव. बाबा आढाव, कारण असीम सरोदे नावाचा अभिनेता फेल गेलाय, विशंभर चौधरी नावाचा अभिनेता फेल गेलाय, त्याच्या नावावर आता नाटकाची तिकीट विक्री होत नाही, हाऊसफुल्ल होत नाहीत. आणि म्हणून अचानक बाबा आढाव नावाचा खूप वयोवृद्ध अभिनेता मैदानात आणला, वय वर्षे 95. शरद पवार साधे आमदार झाले होते त्यावेळेला पुणे नगरपालिकेमध्ये नगरसेवक असलेले बाबा आढाव आज 95व्या वर्षी आत्मक्लेश करायला बसलेले आहेत. आयुष्यभर समाजवादी चळवळीतून काँग्रेस विरोधाचं राजकारण केलेले बाबा आढाव, शरद पवार महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि आणीबाणी लावून विरोधकांना तुरुंगात डांबत होते, तेव्हा पवारांनी डांबलेल्या स्थानबद्धांपैकी एकाचं नाव बाबा आढाव होतं. ती सगळी लोकशाही आणि संविधान धाब्यावर बसून इंदिराजींनी आणीबाणी लागू केली आणि त्याचं महाराष्ट्रातलं आणि पुण्यातलं अंमलबजावणी शरद पवारांनी केली होती. आणि बाबा आढाव यांना 19 महिने तुरुंगात राहावं लागलं होतं. ते बाबा आढाव आज काँग्रेसच्या पराभवानंतर आत्मक्लेश करायला बसलेले. कशाला? तर लोकशाही वाचवायला. लोकशाही वाचवायला बाबा आढाव कोणाशी हातमिळवणी करतात? ज्यांनी लोकशाहीचा गळा घोटण्याची अंमलबजावणी केली होती, असे 1975 ते 77 चे गृहमंत्री शरद पवार. कळलं मी नाटक का म्हणतो ते? जितके शरद पवार नाटक करतात तितकेच बाबा आढाव पण नाटक करतात.